Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नुकसान भरपाईचा GR आला आहे. तर या जिल्ह्यासाठी 337 कोटी व 41 लाख 53 हजार निधी मंजूर झालेली आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. फेब्रुवारी ते मे 2025 या कालावधीत झालेल्या हवामानजन्य नुकसानीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने तब्बल 337 कोटी 41 लाख 53 हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. ही रक्कम राज्यातील पीडित शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा केली जाणार आहे. या योजनेमुळे राज्यातील हजारो शेतकरी कुटुंबांना आर्थिक मदत मिळणार आहे. या निर्णयामुळे राज्यातील शेतकरी समुदायामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सरकारच्या या पुढाकारामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे ही रक्कम आधार संलग्न खात्यामध्ये थेट जमा केली जाणार आहे असल्याने भ्रष्टाचाराची शक्यता कमी आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये विभागनिहाय वाटप तपशील कशा प्रकारे सरकारने सांगितले आहे ते आपण बघूया. छत्रपती संभाजीनगर विभागमध्ये कशा प्रकारे वाटप निधी सरकारने मंजूर केलेली आहे ते थोडक्यात जाणून घेऊया मित्रांनो. छत्रपती संभाजीनगर विभागातील शेतकऱ्यांसाठी एकूण 57 कोटी 45 लाख रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. या विभागामध्ये लातूर, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड आणि धाराशिव या जिल्ह्यांचा समावेश आहे. या सर्व जिल्ह्यांतील हवामानजन्य नुकसान सहन करणाऱ्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मराठवाड्याच्या या भागात दुष्काळ आणि अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. त्याच्यानंतर मित्रांनो, पुणे विभाग या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या 5 जिल्ह्यातील एकूण 1,07,463 63 शेतकरी कुटुंबासाठी 81 कोटी 27 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या विभागातील अनेक तालुक्यांमध्ये गेल्या काही महिन्यात पावसाचे नुकसान, गारपीट आणि वादळामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. शेतकऱ्यांनी या नुकसानीची नोंदणी संबंधित कार्यालयामध्ये केली होती. त्याच्यानंतर मित्रांनो, नाशिक विभागासंदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार आणि जळगाव, त्याच्यानंतर अहमदनगर या जिल्ह्यांचा समावेश आहे. या सर्व जिल्ह्यातील एकूण 1,05,147 शेतकरी कुटुंबासाठी 85 कोटी 67 लाख रुपयांची नुकसान भरपाई करून मंजूर करण्यात आली आहे. या विभागात द्राक्ष, कांदे, ऊस आणि इतर पिकांचे मोठे नुकसान झाले होते. विशेषतः जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातील द्राक्ष बागायतदारांना मोठा फटका बसला होता. त्याच्यानंतर मित्रांनो, कोकण विभागासंदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. कोकणातील सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यातील 13,608 शेतकऱ्यांसाठी 9 कोटी 38 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. कोकणातील किनारपट्टीचा भागात वादळी वाऱ्यामुळे आणि अतिवृष्टीमुळे भात, नारळ आणि इतर फळपिकांचे नुकसान झाले होते. मत्स्य व्यवसायावरही या हवामान बदलाचा परिणाम झाला होता. त्याच्यानंतर मित्रांनो, अमरावती विभागासंदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. विदर्भातील अमरावती विभागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यांचा समावेश आहे. या सर्व जिल्ह्यातील 54,729 शेतकरी कुटुंबासाठी 66 कोटी 19 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या भागात कापूस, तूर, सोयाबीन यासारख्या पिकांचे नुकसान झाले होते. विदर्भातील शेतकऱ्यांवर आर्थिक ताण असल्याने ही मदत त्यांच्यासाठी मोठा आधार ठरणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, नागपूर विभागासंदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. नागपूर विभागामध्ये भंडारा, नागपूर, वर्धा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या 6 जिल्ह्यांचा समावेश आहे. या सर्व जिल्ह्यातील 50,194 शेतकरी कुटुंबासाठी 34 कोटी 91 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. या भागातील शेतकऱ्यांनी धान, तूर, मका यासारखे पिकांचे नुकसान सहन केले होते. त्याच्यानंतर मित्रांनो, वितरण प्रक्रिया आणि अपेक्षा सरकारने कशा प्रकारे सांगितले आहे ते थोडक्यात जाणून घेऊया.
राज्य सरकारने जाहीर केले आहे की लवकरच पात्र शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध केल्या जातील. या याद्यांमध्ये त्या सर्व शेतकऱ्यांचा समावेश असेल ज्यांनी नुकसानीची नोंदणी केली आहे आणि ज्यांचे सर्वेक्षण पूर्ण झाले आहे. यानंतर शेतकऱ्यांची KYC प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. KYC प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. या संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी सरकारने डिजिटल पद्धतीचा अवलंबन केला आहे. म्हणजे DBT प्रणालीमुळे मध्यस्थांची गरज राहणार नाही आणि शेतकऱ्यांना थेट लाभ मिळेल. 22 जुलै 2025 रोजी या योजनेसंबंधी सरकार ठराव म्हणजे GR प्रसिद्ध करण्यात आला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, सरकारी धोरण आणि भविष्यातील योजना कशा प्रकारे ठरतील या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र सरकारच्या या निर्णयामुळे शेतकरी कल्याणाच्या दिशेने सरकारची वचनबद्धता दिसून येते. हवामान बदलाच्या काळात शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणींना सामोरे जाण्यासाठी सरकार सक्रिय भूमिका घेत आहे. भविष्यात अशा प्रकारच्या नुकसानीपासून शेतकऱ्यांचे संरक्षण करण्यासाठी पीक विमा योजनेचा विस्तार आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याची योजना आहे. शेतकऱ्यांना आर्थिक मदत पुरवण्याबरोबरच त्यांना टिकाऊ शेतीच्या पद्धती अंमलबजावणीसाठी प्रोत्साहन देण्याचीही सरकारचे धोरण आहे. पावसाळी पिकांसाठी बी किट वितरण व सुविधा आणि कृषी सल्लागार सेवांचा विस्तार या दिशेने काम सुरू आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सूचना सरकारने काय सांगितली आहे ते थोडक्यात आपण जाणून घेऊया. पात्र शेतकऱ्यांनी आपल्या संबंधित तहसील कार्यालय किंवा कृषी विभागाशी संपर्क साधावा. आपले आधार कार्ड, बँक खाते तपशील आणि जमिनीचे कागदपत्र तयार ठेवावे. KYC प्रक्रिया पूर्ण करण्याची सर्व आवश्यक कागदपत्रे असल्याची खात्री करावी. अधिक माहितीसाठी महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट maharashtra.gov. या वेबसाईटला भेट घ्यावी. त्याच्यानंतर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण तुम्हाला दिलेली आहे. तर या माहिती संदर्भात आपण तुम्हाला थोडक्यात अवस्वीकरण सांगेल. म्हणजे वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेण्यात आली आहे. आम्ही या बाबतीची 100% सत्यतेची हमी देत नाही. त्यामुळे कृपया विचारपूर्वक आणि सावधानगिरीने पुढील प्रक्रिया करावी. कोणत्याही निर्णयापूर्वी संबंधित सरकारी कार्यालयाशी संपर्क साधून अचूक माहिती मिळवावी.
व या माहितीवर संपूर्ण सखोल इंटरनेट व सरकारी कार्यालय, कृषी केंद्र या अधिकाऱ्यांकडून जाऊन तुम्ही संपूर्णपणे या माहितीची पूर्तता व पूर्ण माहिती जाणून घ्या. त्याच्यानंतरच या माहितीवर पाऊल उचला मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती व व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती मिळण्यासाठी महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.